नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जे तीन हप्ते लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत, तर हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत की नाही याचा स्टेटस कसा चेक करायचा, तर या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम नमो शेतकरी महासन्मान निधी योजना याच्या पोर्टलवरती यायचं आहे. लिंक देखील आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल आणि येथे आल्यानंतर बेनिफिशरी स्टेटस तर या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर येथे क्लिक केल्यानंतर रजिस्टर नंबर किंवा मोबाईल नंबर यापैकी एक ऑप्शन तुम्ही वापरू शकता. तर मोबाईल नंबर हा सगळ्यात सोयीस्कर आहे. मोबाईल नंबर जो नमो शेतकरी सन्मान निधी अंतर्गत जो मोबाईल रजिस्टर आहे तो नंबर तुम्हाला इथे टाईप करायचा आहे. कॅप्चा टाईप करून गेट डेटा या टॅबवर क्लिक करायचा आहे. तर गेट डेटा या टॅबवर क्लिक केल्यानंतर लाभार्थ्याची संपूर्ण माहिती ॲड्रेस सहित तसेच मोबाईल नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबर अशी संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. तसेच P F M S bank status येथे सक्सेस असं पाहायला मिळेल आणि स्क्रोल डाऊन करून फर्स्ट इन्स्टॉलमेंट, सेकंड इन्स्टॉलमेंट आणि तिसरी इन्स्टॉलमेंट असे तिन्ही हप्ते जमा झालेले आहेत आणि कोठे जमा झालेले आहेत तो स्टेटस देखील पाहू शकता की इंडियन पोस्ट पेमेंट बँक, तसेच येथे तारीख देखील आहे आणि यू टी आर नंबर देखील पडलेला आहे. तर अशा प्रकारे सर्चचा स्टेटस तुम्ही पाहू शकता.